मित्रांनो, काल एक अर्धच हिंदकेसरी मैदान पार पडले, तर परवा दिवशी एक ओपनचं हिंदकेसरी मैदान पार पडलं आणि या दोन्ही मैदानात जे जे कोणी विजयी झाले त्यांचं खरंच मनापासून खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा. पण मित्रांनो, नक्कीच संपूर्ण महाराष्ट्र काल काल आणि परवा नाराज झाला, कारण बैलगाड्या क्षेत्रातील देव जो आत्ताच एकादशी हिंदकेसरी झाला, एकादशी हिंदकेसरी झाला असा बकासूरला दोन्ही मैदानात हार पत्करावी लागली मित्रांनो. आणि नक्कीच बकासूर जेव्हा जिंकतो त्यापेक्षा का हरला याची चर्चा होती. परवा दिवशी मित्रांनो जर आपण पाहिलं तर घोटचा सारथीसोबत पळाला आणि त्याची हार झाली. पब्लिकने होता मित्रांनो, पब्लिकचा पण काय विषय नाही, कारण की पब्लिक लांब होतं, पण नक्की हार का झाली असावी? तर काही जण म्हणतात की फाटीमध्ये दोष असेल कदाचित मित्रांनो, कारण जर आपण पाहिलं तर त्या फाटीने बरेच जणांची हार झाली, कोणी त्या फाटीने जिंकलं नाही. आणि दुसरं म्हणजे छोट्या ड्रायव्हर होता आणि बरेच जण म्हणायला लागले की बबलू चाचा असायला हवे, बबलू चाची ते कमी भासले. असं मित्रांनो, छोट्या ड्रायव्हरही चांगला ड्रायव्हर आहे, बबलू चाचा चांगले ड्रायव्हर आहेत. का हार झाला असावे? तर मित्रांनो एकच कारण असावं माझ्या मते की नशीब नसावं, नशिबानं साथ दिली नाही. मग जेव्हा नशिबात साथ देत नाही तेव्हा कोणतेही कारण जुळून येऊ शकतं. फाटीचं असेल, पब्लिकचं असेल, ड्रायव्हरचं असेल, काही घडू शकतं. फक्त नशिबात साथ हवी. तुमचं मत काय, बकासूर नक्की का हार झाली असावी? कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर मित्रांनो कालसुद्धा हार झाली एका नवीन आदतसोबत आपल्या पाहताना पाय मिळाला, रोमन होता, रोमनसोबत. तेव्हा देखील मित्रांनो बकासूरने सुट्टा निकाल घेतला होता, पण गाडी फॉल झाली, त्यामुळेच हार झाली. परवा दिवशीसुद्धा गाडी फॉल झाली, तास बदली केला आणि काल देखील तेच झालं, तास बदली केला. मित्रांनो असल्या खेळामध्ये हार जीत होत असते. नक्कीच बकासूर त्या मैदानात कमबॅक करत आता महाराष्ट्र केसरीचं मैदान येते आणि त्या मैदानाकडे नक्कीच संपूर्ण बैलगाडा प्रेमी असतील, बैलगाडा चालक मालक असतील, यांचं लक्ष लागले. नक्कीच त्या मैदानासाठी बकासूरला मनापासून खूप खूप शुभेच्छा. साथ मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो अजून एक बरेच जण कमेंट करू लागले की बकासूरला आराम द्यावा. आपण जर पाहिलं तर बकासूर याच्या आधी गेल्या वर्षी एक दिवसात पळून सुद्धा गोल लावत होता आणि आता बकासूर जवळजवळ 5 ते 6 दिवसात गॅपने पळतोय, त्यामुळे हे देखील कारण असावं असं मला वाटतंय. तुमचं मत काय? पण मित्रांनो बकासूरला आराम दिलाच पाहिजे, कारण याच्या आधी बकासूर खूप पळाला आहे आणि जेवढा नंदीला जेवढा आराम असेल तेवढा तो फ्रेश होतो. आराम केलं पाहिजेच. तुमचं मत काय, का का हार झाली असावी? कमेंट करून नक्की सांगा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.